DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिका शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. शिक्षक दिनाची पूर्वसंध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षकांसाठी आनंदाची ठरली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले निवड श्रेणी, वरिष्ठ श्रेणी व मुख्याध्यापक पदोन्नतीचे आदेश अखेर निर्गमित केले असून 172 शिक्षकांना निवड श्रेणी, 78 शिक्षकांना वरिष्ठ श्रेणी आणि अनेक पात्र शिक्षकांना मुख्याध्यापक पदोन्नतीचे आदेश दिले आहेत. आयुक्त शेखर सिंह यांच्या या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दरम्यान समाजाचं भविष्य घडवणाऱ्या आदर्श पिढी निर्माण करणाऱ्या गुरुजनांच्या पदोन्नतीचा विषय मंजूर व्हावा यासाठी भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनी पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलं आहे. हे शहरातील तमाम गुरुजनांना वंदन आहे, असं आमदार लांडगे म्हणाले. महापालिका क्षेत्रातील शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी पदवीधर शिक्षक संघटनेच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा केला जात होता. याच अनुषंगानं पाठपुरावा करत राज्य शासनाच्या निर्णयानुसार निवड व वरिष्ठ श्रेणीचे आदेश महापालिका आयुक्त यांच्या अधिकार क्षेत्रातच देण्यात यावेत अशी मागणी केली होती. दरम्यानच्या काळात शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्या स्वाक्षरीनं राज्यातील सर्व महानगरपालिका शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणीचे आदेश महापालिका आयुक्त स्तरावरच देण्यास मान्यता आली. यानुसार पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त यांच्या आदेशानं पदोन्नती समितीच्या स्वाक्षऱ्या घेऊन शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व आदेश निर्गमित करण्यात आले. या निर्णयामुळे शिक्षक वर्गात मोठा आनंद आणि समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागल्यानं शिक्षकांच्या हक्कांची लढाई यशस्वी झाली आहे. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला आलेल्या निर्णयामुळे शिक्षकांचा सन्मान अबाधित राखला गेला असून त्यांच्या योगदानाला शासनानं मान्यता दिली आहे. भविष्यातही शिक्षकांच्या हक्कासाठी अशी सकारात्मक भूमिका घेतली जाईल. पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रातील पालिकांच्या शाळांमध्ये शिक्षणाचा स्तर उंचवण्याचं काम शिक्षकांनी केलेलं आहे. महापालिकेचे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकत आहे. शहरातील एक विद्यार्थिनी साता समुद्रापार फेलोशिप घेऊन शिकायला जाणार आहे. हे महापालिकेचे यश आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या यशासाठी अहोरात्र धडपड करणाऱ्या शिक्षकांना यथोचित सन्मान देणं आपलं कर्तव्य आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.